नोंदणी अभियानाला रावेर विधानसभा मतदारसंघातून कसा प्रतिसाद मिळतो आहे?
भारतीय जनता पक्षाचं संघटन पर्व सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एक जानेवारीपासून तर पंधरा जानेवारीपर्यंत या संघटन पर्वाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग सदस्य नोंदणी हा आहे आणि अ, अत्यंत चांगला असा हा रिस्पॉन्स भारतीय जनता पक्षाला भेटतोय, कारण विधानसभेच्या घवघवीत यशानंतर मतदार हे भारतीय जनता पक्षासोबत, महायुतीसोबत आहेत, भारतीय जनता पक्षाच्या विचारासोबत आहेत आणि हे सगळे विचारां या सगळ्या आपल्या जे विचारधारेचे मतदार आहेत ह्यांना भारतीय जनता पक्षाचे सदस्य बनवण्याच्या दृष्टीने हा अत्यंत असा चांगला एक भारतीय जनता पक्षाचा अ, अ, नोंदणी मोहीम मोहीम सुरू आहे आणि संपूर्ण जळगाव जिल्हा पूर्वमध्ये अत्यंत खूप चांगल्या प्रकारे नोंदणी सुरू आहे. रावे आता यावलमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे नोंदणी सुरू झाली आहे. रावेरमध्ये, यावल रावेर दोघं तालुक्यामध्ये सुद्धा खूप अत्यंत चांगल्या प्रकारे अ, सदस्य नोंदणी सुरू झाली आहे आणि आम्हाला खात्री आहे की प्रदेशाकडून जो दिलेलं टा आम्हाला जे टार्गेट आहे ते नक्कीच आम्ही पूर्ण करू, कारण आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ आहेत, अ, अ, त्यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम सुरू आहे. अ, अ, आदरणीय रक्षाताई आहेत, आदरणीय संजू भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू आहे आणि आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय बावनकुळे साहेब आहेत, यांच्या संपूर्ण अ, आणि आमचे अ, सदस्य नोंदणीचे प्रभारी आदरणीय रवींद्रजी चव्हाण आहेत, अ, ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या प्रकारे अभियान सुरू आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की प्रदेशाकडून दिलेलं अ, जे टार्गेट आहे, जे ध्येय आहे ते आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे साध्य करू.